आंबेडकर जयंती किंवा भीम जयंती 14 एप्रिल रोजी साजरी केली जाते. हा सामाजिक, सांस्कृतिक तसेच धार्मिक स्वरूपाचा सण आहे. आंबेडकरवादी लोक या दिनाला समता दिन म्हणून, तर महाराष्ट्र शासनाच्या 2017मध्ये केलेल्या घोषणेनंतर महाराष्ट्र राज्यात हा दिवस ज्ञान दिन म्हणून साजरा होतो. भारतीय संविधानाचे जनक म्हणून ओळखले जाणारे डॉक्टर भीमराव रावजी आंबेडकर आधुनिक भारतातील क्रांतिकारी व्यक्तिमत्व, अतिशय प्रसिद्ध राजकीय नेते, प्रख्यात कायदेतज्ञ, बौद्ध कार्यकर्ते, तत्वज्ञ, इतिहासकार, वक्ते, लेखक, अर्थशास्त्रज्ञ, विद्वान आणि संपादक म्हणून प्रचलित होते. आंबेडकर हे खरे स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांनी भारताला अशा देशात बदलण्याचे स्वप्न पाहिले होते जिथे स्वातंत्र्य प्रत्येकासाठी अर्थपूर्ण आहे. दलितांच्या उन्नतीसाठी त्यांनी आपले जीवन समर्पित केले. बाबासाहेबांचा जन्म 14 एप्रिल 1891 मध्ये मध्य प्रदेशातील महूमध्ये झाला. 1894 मध्ये बाबासाहेबांचे कुटुंब महाराष्ट्रातील सातारा येथे आले. त्यांचे शिक्षक महादेव आंबेडकर होते. बाबासाहेबांनी स्वतःचे आडनाव आंबवडेकरवरून बदलून आपल्या शिक्षकांच्या आडनावावर त्यांची परवानगी घेऊन आंबेडकर असे ठेवले. बाबासाहेबांकडे 2 मास्टर्स डिग्रीच्या बरोबर प्रसिद्ध बार ॲक्ट लॉच्या व्यतिरिक्त 4 डॉक्टरेट पदव्या होत्या. त्यांना संस्कृतसह काही भारतीय भाषा आणि अनेक युरोपियन भाषा माहिती होत्या. त्यांनी पाली भाषेचा शब्दकोश देखील लिहिला होता आणि तसेच अर्थशास्त्रात PhDची पदवी बहाल केलेली बाबासाहेब आंबेडकर दक्षिण आशियातील पहिली व्यक्ती होते. भीमराव रावजी आंबेडकर जे बाबासाहेब म्हणून प्रसिद्ध होते, ते भारतीय न्यायशास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, राजकारणी आणि समाजसुधारक होते, ज्यांनी संविधान सभेच्या मसुदा समितीचे अध्यक्षपद भूषवले होते आणि ते भारताचे पहिले कायदा व न्यायमंत्री होते. संविधानामध्ये आंबेडकरांनी तयार केलेल्या मजकुरात धर्म स्वातंत्र्य, अस्पृश्यता निर्मूलन आणि सर्व प्रकारचे भेदभाव बेकायदेशीर ठरवणे यासह वैयक्तिक नागरिकांच्या नागरी स्वातंत्र्याच्या विस्तृत श्रेणीसाठी घटनात्मक हमी आणि संरक्षण प्रदान केले आहे. त्यासाठीच त्यांना आधुनिक भारताचे शिल्पकार किंवा आधुनिक भारताचे निर्माते असेही म्हणतात. स्वातंत्र्य, समता, बंधुता ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लोकप्रिय घोषणा आहे. या लोकशाहीच्या तत्वांवरील त्यांच्या गाढ विश्वासाने प्रेरित होऊन प्रत्येकाला स्वातंत्र्य, समता आणि बंधुता लाभलेल्या समाजाबद्दलची त्यांची दृष्टी प्रतिबिंबित करते.